नमस्कार, ZEE NEWS 24 तासमध्ये स्वागत आहे. लातूरच्या लेकीची दमदार कामगिरी, कुमारी वैष्णवी श्रीकांत पाटील हिची निवड. वैष्णवीचे वडील श्रीकांत पाटील म्हणाले की, मला सार्थ अभिमान माझ्या लेकीचा. शिवा संघटनेचे राष्ट्रीय अध्यक्ष प्राध्यापक मनोहर धोंडे सर यांनी केले स्वागत. या बातमीचे प्रायोजक आहेत सोहम मंडप डेकोरेटर्स, राजूर. आमच्याकडे विविध कार्यक्रमासाठी मंडप जसे की साखरपुडा, लग्न सोहळा, सभा, डोहळे, डेकोरेशन पाळणा, वाढदिवस, नामकरण सोहळा पाळणा, उद्घाटन शुभारंभ, गादी, खुर्ची, टेबल, कूलर भाड्याने मिळेल. ओपन मंडपच्या ऑर्डर स्वीकारले जातील. प्रोपरायटर जितकर बंधू, राजूर, तालुका भोकरदन, जिल्हा जालना. मोबाईल नंबर 7020883300, 7218188694, 7875616764. धन्यवाद. वळूया पुढील बातमीकडे. युवक व क्रीडा मंत्रालय, भारत सरकारद्वारे आयोजित केलेल्या विकसित भारत यंग लीडर्स डायलॉग 2025 या स्पर्धेचे आयोजन करण्यात आले होते. त्यात संपूर्ण भारत देशातून 30 लाख विद्यार्थ्यांनी सहभाग नोंदवला. त्यात भारत मंडप, दिल्ली येथे बहुस्तरीय निवड प्रक्रियेद्वारे भारत देशातून आलेल्या 3000 विद्यार्थ्यांमध्ये श्रीकांत पाटील यांची कन्या कुमार वैष्णवी श्रीकांत पाटील हिची निवड करण्यात आली. यावेळी शिवा संघटनेच्या सर्व पदाधिकाऱ्यांनी वैष्णवीचं अभिनंदन केलं. ब्युरो रिपोर्ट, ZEE NEWS 24 तास, जालना. चला, बातमी आवडल्यास चॅनल सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा, लाईक, कमेंट, शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.